नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
समाजसेवक वासुदेव मुकणे यांना पुरस्कार सुपूर्द. ज्येष्ठ समाजसेवक वासुदेव मुकणे यांना आजन्म समाजसेवेच्या व्रताबद्दल त्यांना नुकताच दुबई येथे रोटरी इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आलं. मात्र प्रकृती अस्थिर असल्यामुळे त्यांना दुबई येथे जाता आले नव्हते. त्यामुळे मुकणे यांचे स्नेही प्रसिद्ध व्यावसायिक डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी स्वतः दुबई येथे जाऊन मुकणे यांच्या वतीने या पुरस्काराचा स्वीकार केला. हा पुरस्कार स्वीकारून त्यांनी भारतात येऊन समाजसेवक वासुदेव मुकणे यांची भेट घेऊन त्यांना मोठ्या आदरातिथ्यासह पुरस्कार सुपूर्द केला. त्याचबरोबर त्यांना आनंद कल्याणकारी सामाजिक संस्थेतर्फे मानपत्र देखील देण्यात आले. वासुदेव मुकणे यांनी आयुष्यभर समाजसेवेचे व्रत स्वीकारून आजच्या समाजापुढे आणि युवा पिढीपुढे त्यांनी एक दिव्यतम आदर्श उभा केलाय. एस टी महामंडळातून निवृत्त झालेले मुकणे यांनी निवृत्तीनंतर संपूर्ण वेळ समाजसेवा करण्यात दिला. त्यांनी आपले सर्व आयुष्य दुःखितांच्या, पीडितांच्या सेवेसाठी समर्पित केले. मुकणे यांची प्रकृती अस्वस्थ असल्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी रुग्णालयात जाऊन त्यांची भेट घेत दुबई येथे मिळालेल्या रोटरी इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार तेवीस त्यांच्याकडे सुपूर्द केला. यावेळी त्यांच्या समवेत कृषी उत्पन्न बाजार समिती उल्हासनगर संचालक Balaram Kathawale, Dombivli medical chemist welfare association अध्यक्ष निलेश वाणी, सेक्रेटरी यज्ञेश मेहता, खजिनदार राजेश कोरपे, मराठी अभिनेत्री राजश्री काळे, समाजसेवक दीपक परख आदी हितचिंतक उपस्थित होते. वासुदेव मुकणे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य स्वतःपेक्षा इतरांसाठी खर्च केले. मात्र असे असताना त्यांनी स्वतःच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष देखील केलं नाही. सर्व सांभाळून समाजातील हजारो कुटुंबाचे कल्याण मुकणे यांनी केले आहे. मुकणे यांच्यासारखे सच्चे समाजसेवक फारच दुर्मिळ आहेत. त्यांनी त्यांचा आदर्श देऊन समाजसेवेचा वसा असाच पुढे सुरू ठेवू अशा भावना डॉक्टर सुनील खर्डीकर यांनी व्यक्त केल्या.
नमस्कार, मी अभिनेत्री राजश्री काळे टी लाईफ हॉस्पिटलमध्ये आलेली आहे आणि या सरांना भेटायला आले, वासुदेव मुकणे सर यांना आज त्यांना अवॉर्ड मिळाला आहे, इंटरनॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. त्याबद्दल त्यांचा सत्कार आणि स- त्यांचं कौतुक करण्यासाठी आम्ही आज इथे उभे आहोत. सगळे इथे जमलेले आहेत, त्यामुळे इथे कौतुकाचा स- अगदी समारंभ धूमधडाक्यात आम्ही केला आहे. सरांना आता बरं वाटतंय, त्यामुळे आम्ही आता थोडंसं त्यांच्याशी बोलून घेतोय. सर, कसं वाटतं तुम्हाला हा अवॉर्ड मिळाल्याबद्दल?
फार आनंद झाला. ग्रामीण भागातल्या एका तरुणाची तुम्ही दखल घेतली आणि मला हा अवॉर्ड मान दिला, त्याबद्दल तुम्हाला शतशः धन्यवाद.
धन्यवाद सर, खूप छान. एवढा मोठा अवॉर्ड तुला तुम्हाला मिळालाय आणि पुढील वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you.
नमस्कार, मी ॲडव्होकेट जे व्ही मुकाने, पनवेल येथे क्रिमिनल प्रॅक्टिस करतो. माझे वडील इथे ऑप्टिलॅब हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत. त्यांची तब्येत बरी नाही आहे आणि तब्येत बरी नसताना त्यांना दुबई येथे इंटरनॅशनल अवॉर्ड आणि मानचिन्ह यांनी सन्मानित करण्यात आलं आणि त्या तो पुरस्कार आज हॉस्पिटलमध्ये देण्यासाठी प्रमुख पाहुणे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्यांना ते सन्मानचिन्ह, मानचिन्ह आणि ती ट्रॉफी त्यांना दिली. त्याचा त्यांना खूप आनंद झाला. माझ्या वडिलांनी सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेऊन लोकांना खूप मदत केलेली आहे. अपंगांना व्हीलचेअरचं वाटप केलेलं आहे. जे काही शैक्षणिक विद्यार्थी आहेत त्यांना पुस्तकाचं वाटप केलेलं आहे. आदिवासी जे काही समाज आहे त्यांचे एकत्रित दोन हजार लोकांचे एकाच मांडवामध्ये लग्न लावलेले आहेत. आणि त्यानंतर एस टी महामंडळामध्ये जवळजवळ सदोतीस वर्ष सर्व्हिस करून प्रवासी संघटनेला मदत केलेली आहे. प्रवास एस टी महामंडळाला त्यांच्याकडनं मदत झालेली आहे, सर्व्हिस दिलेली आहे त्यांनी. आणि इतरही भरपूर असे त्यांना अवॉर्ड मिळालेले आहेत. त्यातच हा मोठा अवॉर्ड त्यांना दुबई या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्याचा आनंद मलाही खूप झालेला आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी येऊन त्यांना ह्या परिस्थितीमध्ये पण हॉस्पिटलमध्ये येऊन तो अवॉर्ड त्यांना दिला आणि त्यांना पुरस्काराने सन्मानित केलं, त्याबद्दल आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही परिवारामध्ये दोन भावंड आहोत आणि दोन बहिणी आहेत. त्यांना आम्ही असे चौघं व्यवस्थित आहेत. त्यांनी आम्हाला व्यवस्थित शिकवलं. आज मोठा भाऊ माझा आहे, तो दिवाणी प्रॅक्टिस करतोय, मी स्वतः क्रिमिनल प्रॅक्टिस करतोय. दोन बहिणी आहेत त्या ठिकाणी, ते पण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी व्यवस्थित आहेत, सगळं काही व्यवस्थित आहेत. आणि माझ्या वडिलांनी आमच्यासाठी आणि समाजासाठी खूप छान कार्य केलेले आहेत आणि समाजाला पुढे नेण्यासाठी भरपूर काही योगदान दिलेलं आहे. आणि त्यांनी आता पुस्तकसुद्धा एक लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचंही सेवन्टी फाय पर्सेंट त्यांनी पुस्तक पूर्ण केलेलं आहे. पंचवीस टक्के पुस्तक त्यांना त्यांच्या आजारपणामुळे काही पूर्ण करता नाही आलं, पण तरी पण त्यांना तो पूर्ण करण्यासाठी ध्यास घेतलेला आहे. जसंच बरं वाटेल त्यानंतर ते ते पुस्तकही पूर्ण करणार आहे आणि ते पब्लिश करून लोकांपुढे ते ठेवणार आहे. आज तुम्ही या ठिकाणी आलेत, त्यांना पुरस्काराने सन्मानित केलं, आम्हाला खूप छान वाटलं, आमच्या परिवारालाही खूप छान वाटलं. धन्यवाद.
आता तुम्हाला तुमची तब्येत म्हणजे बरी वाटते, खूप छान वाटते तुम्हाला.
हो हो होय, घरी.
आता घरी जायचं आहे ना लगेच? हा, घरी आपण साधारणपणे एक पंधरा वीस मिनिटांमध्ये निघू आता. जाऊ जाऊ.
डिस्चार्ज मिळेल.
झालं, मिळालं तुम्हाला डिस्चार्ज पण मिळालं. बस, अवॉर्ड मिळाला दुबई.
खूप आनंद झाला. त्यांनी ग्रामीण भागातल्या तरुणाची दखल घेऊन आणि हा पुरस्कार दिला. खूप खूप तुमचे आभार.
विचारून एखादा प्रश्न.
नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, नाव गाजतय महाराष्ट्रात. एवन खर्डीकर क्लास, क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. क्लास जोडलेला विद्यार्थी येथे होतोच हमखास पास. एकच विश्वास खर्डीकर क्लास, खर्डीकर क्लास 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 हमखास पास. आजच प्रवेश करा. संपर्क nine eight two zero six two seven five eight zero. दुसरा number nine eight two zero nine zero four six four six.